नमस्कार, मी कमलेश आणि आपण पाहत आहात S A news channel. आपण सध्या इटगाव, तहसील पारशिवनी, जिल्हा नागपूर येथे उपस्थित आहे. इथे Sant Rampal Ji Maharaj जी यांचे अनुयायी एक पुस्तक विशेष पुस्तक सेवा आयोजित करत आहेत. ही एक अनोखी सेवा आहे जिथे मोफत आध्यात्मिक ग्रंथाचे वितरण केले जात आहे, जेणेकरून समाजाला शास्त्रसिद्ध मोक्ष प्राप्तीचा मार्ग कळू शकेल. या ग्रंथामध्ये प्रमाणित शास्त्रीय आधाराने मोक्ष प्राप्ती आणि खरी भक्तिविधी कशी करावी याचे ज्ञान दिले जाते. इथे उपस्थित लोकांशी संवाद साधणार आहोत. चला जाणून घेऊया समाजावर या अभियानाचा काय परिणाम होत आहे. नमस्कार सर.
नमस्कार.
सर, तुम्हाला वाटतं का की हे जे आध्यात्मिक ग्रंथाचा जे तुम्ही प्रचार करत आहात या समाजाला आवश्यक आहे?
होय, निश्चित. सत्य साधना ही समाजाची आज समाजाची संपूर्ण आध्यात्मिक ज्ञानाची गरज आहे. सत्य साधनेने आपल्याला संपूर्ण आध्यात्मिक ज्ञान मिळतो आणि गीता अध्याय सोळा श्लोक तेवीस चोवीसमध्ये म्हटलेलं आहे की शास्त्रविरुद्ध जे साधना असतात त्यांनी लाभ मिळत नाही, कोणतेही लाभ मिळत नाही. तर आज हे जे पुस्तक आहे यांच्यामध्ये गीता, बायबल, गुरुग्रंथ साहेब, पुराण आणि अनेक पुस्तकं जे आज संतांच्या वाणीने प्रमाणित आहे त्यानुसार ज्ञान देत आहे आणि हे अनमोल ज्ञान आहे.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
सर, तुमच्या मते मोफत आध्यात्मिक ग्रंथाचे वितरण समाजात कोणते बदल घडू शकते?
माझ्या मते पुस्तक वितरणाचे <clears throat> बदल समाजामध्ये जी कुरीती चालू आहे या कुरीतीवर बदल होऊ शकते आणि जे व्यसन व्यसनामध्ये लागलेले लोक आहे या लोकांमध्ये हे लोक व्यसनमुक्त होऊ शकते. हा बदल आमच्या माझ्या मते होऊ शकते.
ठीक आहे सर, धन्यवाद.